चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया मस्त असे घरगुती पद्धतीने, ते पण टोमॅटो फ्लेवरचे बिंगो टेढेमेढे. अहो, घरी जर बनवले ना खूप छान लागतात आणि आपले घरचे म्हटले की हेल्दी पण खूप असतात. एकदम कुरकुरीत आणि खस्ता हे तयार होतात. तर नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipe मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. त्यासाठी इथे मी लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपण जाडसर चिरून घेऊयात. याच्यापेक्षाही जाड चिरले तरी चालतात, आपण मिक्सरमध्ये बारीकच करून घेणार आहोत. कोथिंबीर पण चिरून घेऊया, म्हणजे वाटताना अडकणार नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून घेतलेले 3 टोमॅटो घालून घेऊयात. त्याचबरोबर चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि लसूण पण थोडा शिल्लकच घाला, म्हणजे चव खूप छान लागेल. आता याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपल्याला ही एकदम बारीक करायची आहे, त्यामध्ये जाडसरपणा वगैरे राहता कामा नये, जेणेकरून ज्यावेळेस आपण लाटू त्यावेळेस ती जाडसर वगैरे लागणार नाही. एक सारखी पेस्ट बनवली की लाटायला अगदी सोपं जाईल. आता त्यासाठी इथे मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता या रव्यामध्ये तयार करून घेतलेली टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट घालून घेऊयात. सर्व पेस्ट वापरायची बरं का, ठेवू नका मागे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा मस्त असा हाताने रगडून रगडून घालूया, म्हणजे चव खूप छान लागेल. त्याचबरोबर 2 चमचे बेसन पीठ आणि 4 चमचे मी इथे मैदा वापरलेला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकता. तर आता हे एकसारखं आपण हे याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे एकजीव करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. गरज पडली तरच यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि घट्ट अशी याची कणिक मळून घेऊयात. आता कणिक मळून झाली की एक 10 मिनटं झाकून ठेवूयात, म्हणजे जो रवा आहे तो अजून मऊ होईल. रवा आपण आधीच एकदम बारीक घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवायची गरज पडत नाही. तुम्ही जर जाड रवा वापरला तर एक अर्धा तास तरी तुम्ही हे झाकून ठेवा, म्हणजे रवा मस्त असा मुरेल. आता छान असं थोडंसं हाताला तेल लावून याला मळून घेऊयात, म्हणजे थोडं मऊ करून घेऊयात, म्हणजे लाटायला आपल्याला हे सोपं जाईल. अशा पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे. अजिबात जास्त कडक राहता कामा नये. जर तुम्हाला कडक वाटला तर जास्त वेळ मळा, म्हणजे मऊ होईल तोपर्यंत. जसा पापडाचा उंडा कणिक जर घट्ट असली तर आपण त्याला व्यवस्थित ठेचून ठेचून मऊ करतो तसं, पण याला ठेचू नका, फक्त मळून घ्या. आता काय करूया, चाकूने याची आपण एक लाटी तयार करून घेतलेली आहे लांबसर, त्याला आपण अशा पद्धतीने तोडून घेऊया किंवा हाताने पण तुम्ही तोडू शकता आणि गोळे तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर केलं तर पटकन गोळा तयार होतो, हाताने जास्त वेळ त्याला तोडत बसायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या एका साईडने ठेवून घेऊयात आणि तयार केलेली लाटी पोलपाटावर आपण ठेवून त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे आपली लाटता वेळेस पोलपाटाला चिटकणार नाही. अशा पद्धतीने आपण तेल लावून घेऊया दोनही बाजूने.
आणि लाटून घेऊया. मस्त अशी पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि नंतर आपण याच्या आपल्याला हव्या तशा आकाराच्या ट्रायंगल साईडने काप तयार करून घेऊयात. यासाठी इथे मी स्केल वापरलेलं आहे. स्केल वापरण्याचं कारण की पटकन होतं, जास्त वेळ विचार करत बसायची गरज पडत नाही. एकसारखे असे एका साईडने आधी रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि चाकूने पटकन असे कापून पण घ्यायचे आहेत. तर बघा, एकसारखे मी एक 1.5 इंचाच्या आकाराने कापून घेतलेत आणि दुसरी बाजू पण व्यवस्थित कापून घेतलेली आहे. आता जो याचा कोपरा आहे त्याच कोपऱ्यावर ठेवून व्यवस्थित परत कापून घ्यायचा आहे. तर बघा, अजिबात सटकले नाहीत किंवा इकडे तिकडे पण झालं नाही. एकसारखे असे हे ट्रायंगल आपले तयार आहेत. बघू शकता काय छान दिसत आहे. तर मिनी समोसे म्हणा किंवा ट्रायंगल म्हणा किंवा बिंगो टेढ़े मेढ़े, किसी भी अँगल से देखो एक जैसे ही दिखेंगे. तर अशा पद्धतीने सर्व ट्रायंगल मी कापून घेतलेले आहेत. तर आता पुढची तयारी. कढईमध्ये तेल घालून मस्त असं कडकडीत तापलं की एक एक सोडत न बसता जाळीवर घेऊन किंवा प्लेटमध्ये ठेवून सर्व एकाच वेळेस टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे तळता वेळेस कलर एकसारखा येईल, नाही तर एक एक सोडलं तर जे सुरुवातीला सोडतो त्याला कलर जास्त लालसर येतो आणि नंतरचे कमी होतात. तर अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित असे सुरुवातीला गॅसची फ्लेम जी आहे ती फुल ठेवायची आहे आणि नंतर गॅसची फ्लेम तळता वेळेस कमी करायची आहे, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत तळले जाते. छान असा लालसर रंग आला की काढून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर उरलेले सर्व जे ट्रायंगल आपण कापून घेतलेले आहेत ते सर्व अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे दिसतील. तर तळून घेतलेले ट्रायंगल एका ताटामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात. आणि आता यामध्ये लाल मिरची पावडर आणि मी एक अर्धा चमच्यापेक्षा पण कमी जी काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती घालून घेतलेली आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि यावर आमचूर पावडर किंवा चाट मसाला जो तुमच्याकडे असेल तो घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्या. जो मसाला आपण यामध्ये घातलेला आहे तो सर्व बाजूने व्यवस्थित लागला पाहिजेत. तर बघा, मस्त असे कुरकुरीत बिंगो टेढेमेढे आपले टोमॅटो फ्लेवरचे तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.